आचार्य देशभूषण आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजचा पदवीदान प्रदान सोहळा उत्साहात. बेडकिहाळ शमनेवाडी येथील लठ्ठे शिक्षण संस्थेच्या आचार्य देशभूषण आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज व हॉस्पिटलतर्फे 2018-19 व 2019-20च्या बॅचचा पदवीदान सोहळा शनिवारी पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अमित जोशी, मेडिकल कॉलेज व हॉस्पिटल सांगली, जीवनज्योत हार्ट केअर मिरज इचलकरंजी यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्यांनी सांगितलं की यशासाठी संयम, चिकाटी व परिश्रम आवश्यक आहे. आयुर्वेद हे केवळ उपचार पद्धती नसून एक जीवन पद्धती आहे. व्यसनमुक्त समाज निर्माण करणे हे आपलं कर्तव्य आहे. अध्यक्षस्थानी स्थानिक समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट PR Patil होते. कार्यक्रमाची सुरुवात धन्वंतरी पूजन व दीपप्रज्वलनानं झाली. प्रास्ताविक डॉक्टर प्राचार्य धीरज पाटील यांनी केलं, तर उपप्राचार्य डॉक्टर जयकुमार सगरे यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. यावेळी 80हून अधिक विद्यार्थ्यांना आयुर्वेदिक डॉक्टर पदवी प्रदान करण्यात आली. डॉक्टर शाफिया नाज व डॉक्टर गगन बी यांनी मनोगत व्यक्त केली, तर डॉक्टर हर्षवर्धन मदने यांनी शपथ दिली. कार्यक्रमात संचालक मंडळ, प्राध्यापक, कर्मचारी, पालक, विद्यार्थ्यांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. सूत्रसंचालन डॉक्टर RD पुजारी व स्नेहा कटकाळे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन डॉक्टर वैशाली पाटील यांनी केलं.